नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
सौ बार काशी व एक बार मार्केट ऋषी अशी जुनी म्हण आहे. आज सोमवारी येणारी अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या आल्यावर त्या ठिकाणी लाखो भाविक हे दर्शनासाठी येत असतात. पण यावेळी पावसाळ्यात येत असल्याने त्या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणावर येते. परंतु यावर्षी भाविकांना दर्शन बंद करण्यात आल्याने भाविक नाराज झाले आहे.
कळवण व दिंडोरी तालुक्याच्या दोन्ही तालुक्याच्या सीमेवर या ठिकाणी सोमवती अमावस्या म्हणून यात्रा भरली जाते. मार्कंड ऋषी पर्वत या ठिकाणी तरी 2-3 वर्षापासून या ठिकाणी सोमवती अमावस्या ही बंद करण्यात आलेली होती. तरी आज सोमवती अमावस्या असून पहिल्या पायरीला दर्शन हे चालू करण्यात आलेलं आहे. तरी ग्रुप ग्रामपंचायत मुळाने सरपंच असेल, उपसरपंच, मेंबर बॉडी या ठिकाणी उपस्थित आहे. तर कोणत्या पद्धतीने गर्दी होऊ नये या ठिकाणी सहकार्य करत आहे ग्रुप ग्रामपंचायत मुळाने. तसेच पोलीस प्रशासन असेल, वन विभाग असेल, उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी यांना माझी कळकळीची विनंती असेल की कुठल्याही पद्धतीने सोमवती अमावस्या ही बंद करण्यात येऊ नये, ही शासनाला माझी कळकळीची नम्र विनंती असेल. नमस्कार.
एस मराठी न्यूजसाठी वृत्त संपादक शामराव सोनवणे, वणी.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.